तर नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पोस्ट ऑफिस भरती 2024साठी ज्या मित्रांनी ऑनलाईन अर्ज केला होता त्यांचा निकाल आज जाहीर झालेला आहे. त्यांची यादी कशा प्रकारे आपल्या मोबाईलवरती डाउनलोड करायची आहे, कशा प्रकारे आपले नाव चेक करायचे आहे, त्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात आधी आपल्याला कोणतेही ब्राउझर ओपन करून घ्यायचे आहे व इथे आपल्याला GDS online हे टाईप करून सर्च करायचे आहे. GDS online type करून सर्च केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल इंडियन पोस्ट GDS online हे पोस्ट पाहायला मिळेल. याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे आपण पाहू शकता, आपल्याला खाली डाव्या साईडला झूम करायचं आहे. डाव्या साईडला GDS online engagement schedule July 2024 short listed candidates अशा प्रकारे ऑप्शन पाहायला मिळेल. याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या सर्व राज्यांची नावे पाहायला मिळतील. याच्यावरती आपल्याला महाराष्ट्र राज्य हे निवडायचे आहे. तर इथे आपण पाहू शकता, महाराष्ट्र ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. महाराष्ट्र राज्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे आपण पाहू शकता, list of short listed candidates, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या राज्याचा PDF download होईल. तर PDF download झाल्यानंतर आपल्याला तो PDF open करून घ्यायचा आहे. PDF open करण्यासाठी PDFवरती क्लिक करायचं आहे व तो PDF आपल्याला PDF open करून घ्यायचा आहे. PDF open केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे आपण पाहू शकता, वरच्या कडेला आपल्याला पाहायला मिळेल GDS online engagement schedule July 2024 Maharashtra circle list 1 अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळेल. तर इथे आपण पाहू शकता, आपल्याला सर्वात आधी S number म्हणजे आपलं सिरियल नंबर पाहायला मिळतील, डिव्हिजन आपल्याला डिव्हिजन पाहायला मिळेल. त्याच्यानंतर आपल्याला ऑफिस हा ऑप्शन पाहायला मिळेल. इथे पोस्ट नेम दाखवेल, पोस्ट कम्युनिटी दाखवेल, रजिस्टर नंबर दाखवेल व आपण जो ऑनलाईन करता रजिस्टर नंबर मिळाला होता तो दाखवेल व इथे आपल्याला मार्क्स किती पडले आहेत, म्हणजे आपल्याला 100पैकी किती मार्क्स पडलेले आहेत ते आपल्याला इथे पाहायला मिळतील. इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे आपल्याला डॉक्युमेंट कुठे जाऊन व्हेरीफाय करायचे आहे ते ऑप्शन पाहायला मिळेल सर्व शेवटला. तर इथे आपण पाहू शकता, रजिस्टर नंबर अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळेल. जो आपण ऑनलाईन करता रजिस्टर नंबर आपल्याला मिळाला होता तो या यादीमध्ये चेक करायचा आहे. तरी यादी खूप मोठी आहे, इथे आपण पाहू शकता, यादी अशा प्रकारे खूप मोठी आहे. तर या यादीमध्ये आपला रजिस्टर नंबर जो आपल्याला ऑनलाईन करताना रजिस्टर नंबर मिळालेला होता तो रजिस्टर नंबर आपल्याला इथे चेक करायचा आहे. तर आपल्याला रजिस्टर नंबर मिळालेला असेल तर इथे आपल्याला किती मार्क्स पडलेले आहेत याच्या साईडला आपल्याला इथे पाहायला मिळेल. तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.